वारकरी चळवळ व छत्रपतींच्या स्वराज्यातील मूल्यांचे प्रतिबिंब संविधानात. तळोदा येथे शिवस्वराज्य निर्धार मेळावा, हरिभक्त परायण श्यामसुंदर सोन्नर महाराजांचे व्याख्यान. तळोदा वारकरी चळवळ, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य व संविधान हे मानवकेंद्री आहे. वारकरी संप्रदायाने समता व मानवता या मूल्यांची समाजात रुजवणूक केली, त्याच मूल्यांचे प्रतिबिंब भारतीय संविधानात पाहायला मिळते, असे मत हरिभक्त परायण श्यामसुंदर सोन्नर महाराज यांनी तळोदा येथे आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तळोदा येथील माळी समाज मंगल कार्यालयात शिवस्वराज्य निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात प्रसंगी ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त परायण श्यामसुंदर सोन्नर महाराजांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे संयोजक डॉक्टर डी बी शेंडे, प्रगतिशील शेतकरी निसार मकराणी, माळी समाज अध्यक्ष अनिल माळी, अमनिसचे राज्य सरचिटणीस विनायक सावळे, विजय शेंडे, प्राध्यापक डॉक्टर जयपालसिंग शिंदे, डॉक्टर किशोर सामुद्रे, राकेश मगरे, बाळू माळी, रतलाल कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. हरिभक्त परायण सोन्नर महाराज पुढे म्हणाले की, ज्या विचारधारेवर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण झाले, तीच विचारधारा संतांनी चारशे वर्षांपूर्वी समाजात रुजवली आणि तीच विचारधारा संविधानात पाहायला मिळते. संतांच्या शिकवणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात व भारतीय संविधानात स्वतंत्र, समता, बंधुता, वैज्ञानिक दृष्टिकोन या मूल्यांचा पुरस्कार आहे. संतांनी कर्मकांड नाकारून अध्यात्माचा सोपा सहज मार्ग सांगितलेला आहे. वारकरी चळवळ, छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्य व संविधान हे एकाच धाग्याने बांधलेले असून वारकरी संप्रदाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य व भारतीय संविधान हे कोणीही एका जातीचे किंवा धर्माचे नसून ते प्रत्येकाचे आहे, असे त्यांनी सांगितले. प्रास्ताविकात डॉक्टर डी बी शेंडे यांनी शिवजयंती व शिवस्वराज्य निर्धार मेळावा आयोजन करण्यामागची भूमिका मांडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन मुकेश कापरे यांनी केले. यशस्वीतेसाठी शिवजयंती उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.